नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमची सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण करणार आहोत शेवभाजी. आता शेवभाजीसाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत आणि काय काय घेते ते मी आता तुम्हाला त्याची ओळख करून देते. हे बघा, इथे दोन मीडियम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत. चांगल्या वीस पंचवीस आपल्या ह्या पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, जास्त पण कमी नाही. आणि पाच हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्हाला जर आवडत असतील आणि तिखट कमी खात असाल तर तुम्ही नका घेऊ. आणि इथे खोबरं घेतलेलं आहे, ते खिसून घेतलेलं खोबरं आहे, चांगली अर्धी वाटी खोबरं आहे ते. त्याचबरोबर इथे टोमॅटो बारीक होते ते दोन घेतलेले आहेत. थोडा कोथिंबीर, इथे आलं लसूण पेस्ट आहे. आणि इथे बघा एक असंच मोठी अशी वाटी आहे ना, हे बाऊल शेव घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व भाजून घेऊयात. कढई इथे चांगली तापलेली आहे. आपण वाटण भाजण्यासाठी थोडं तेल घेतोय. इथे तेल जरा वाटण भाजण्यासाठी मी तेल जास्त का घेतलेलं आहे, कारण ना वाटणाला मग चांगली तरी येते आणि शेवभाजीला तरी असली की ते बघायला पण आपल्या डोळ्याला छान वाटतं ना, म्हणून इथे मी जास्त तेल घेतलेलं आहे. कारण आपण वाटण जर चांगल्या भरपूर तेलात जर वाटण चांगलं भाजून घेतलं ना तळून, तर आपल्या भाज्यांना तरी पण छान येते. आता आपण यामध्ये लसूण घालूया. लसूण पण चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आणि मिरच्या घेऊया, म्हणजे कसं तो मऊ पडतो ना तेलामध्ये, मऊ पडला की ते वाटायला पण छान आणि कलर पण छान येतो भाजीला. आपण त्यावर खोबरं कसं जळतं ना, म्हणून खोबरं सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे मग ते करपत नाही. हे बघा, इथे आपलं आता सर्व वाटण चांगलं असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता याला आपण थंड करायला ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या हां का. चांगलं तापलं ना की मोहरी घालायची. मोहरी तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण शेवच्या भाजीला मोहरी आणि आपलं जिरं घातलं ना की चव आणखीन छान लागते. आणि त्यानंतर ना हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर कढीपत्ता. आता कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर नका घालू. ना थोडं मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. मी आलं लसूणची पेस्ट होती माझ्याकडे, ती मी घेतलेली आहे. वाटलेलं वाटण घालायचं. आता वाटण हे जास्त आहे तर आपल्याला भाजी जर कमी करायची असेल तर त्या भाजीच्या अंदाजाने, जेवढे आपले शेव आहे त्या अंदाजाने आपण वाटण घ्यायचं. इथे मी एकच बाउल घेतलं आहे ना, त्याच्यामुळे मी इथे अर्ध वाटण घेते. आपलं हे वाटण चांगलं तेलामध्ये आहे ना चांगलं परतून घ्यायचं.
असं तेलामध्ये वाटण चांगलं परतून घेतलं की चव पण छान येते आणि भाजीला चांगली तर्री पण येते. हे बघा, आपलं वाटण आहे ना चांगलं असं परतल्या गेलेलं आहे. आपण आता त्यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर सुके मसाल्यांमध्ये मी इथे पहिले हळद घेते. हे बघा हळद, आपली कलरवाली ही लाल तिखट अस म्हणजे काश्मीरी पावडर आहे ही, कलरसाठी घेतलेली आहे, तिखट नसते ती. आणि हा आपला आहे घरगुती मसाला. आता तुम्ही किती तिखट खातात ना त्यावरती ते अवलंबून आहे. आम्हाला तिखट लागतं म्हणून जरा इथे मी जास्त घेते. आणि त्याचबरोबर ती इथे बघा एक चमचा मी धणे पावडर घेतलेली आहे, गरम मसाला असे ना परतून घेऊया. आणि या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण ह्याला चांगलं परतून घेऊया. हे बघा, आता आपण काय करूया, ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं होतं नाही का, तर ते भांडं मसाले लागलेले असतात ना त्याला, तर आपण ते पाणी जरा हे बघा हे चांगलं ना तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊया. इथे बघा मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपण थोडंसं ना मसाल्यांमध्ये गरम पाणी ओतूया. गरम पाणी कशासाठी ओतायचं माहिती आहे का? गरम पाणी ओतलं ना तर त्या मसाल्यांची चव पण टिकून राहते आणि ना चांगले ना मसाले तेल सोडतं आणि तरी येतं. आता आपण काय करूया, ह्याच्यावरती आपण जरा दोन मिनटं झाकण मारून ठेवूया. हे बघा आपले मसाले चांगले शिजलेले आहेत आणि बघा मसाल्यांनी ना तेल पण सोडलेलं आहे. आता आपण गरम पाणी यामध्ये घालूया. आता तुम्हाला रस्सा कितपत पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी घाला शेवच्या भाजीला. हे बघा, आता आपण एक उकळी काढून घेऊया. त्याआधी काय करायचं, आपण यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे नाही का, तर आपण आता मीठ घालूया. इथे एक चमचा मीठ घातलेलं आहे मी, मीठ घातलं आहे आणि त्याचवरती थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता आपण ना चांगली अशी उकळी काढून घेऊया. तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असेल ना तर तुम्ही अजून यामध्ये पाणी घालू शकता. तर एवढं असं घट्टसं बास आहे. थोडं पाणी तुम्हाला जास्त, तुम्हाला जर जास्त घट्ट आवडत नसेल तर तुम्ही पाणी घाला, कारण शेव शोषून घेतं ना रस्सा. तर आता आपण एक उकळी काढून घेऊया. हे बघा इकडे ना उकळी आलेली आहे. हे बघा इथे आपलं झालेली आहे. हे बघा शेव शेवसाठी रस्सा झालेला आहे. हे बघा तुम्ही हा हे जे मी आता शेवसाठी केले ना, हे तुम्ही मटकीसाठी पण करू शकता, मिसळ करण्यासाठी असंच वापरायचं मटकीसाठी सुद्धा मसाले. आता बघा, आता आपण गरम याच्यामध्ये जर शेव घातले तर त्याचा लगदा होऊ शकतो नाही का, म्हणून कधी पण जर तुम्हाला शेवचा लगदा होऊ नये असं जर वाटत असेल तर आधी डिशमध्ये, खाण्याच्या आधी डिशमध्ये आपले शेव घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यावरती असं रस्सा घ्यायचा. हे बघा असं सोडायचं. म्हणजे कसं आपल्या शेवचा लगदा पण होत नाही आणि शेव पण अख्खे राहतात नाही का. हे बघा, हे बघा इथे आपली छानशी अशी चमचमीत अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.